Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शिवसेना कोणाची याचा निकाल दहा जानेवारी रोजी लागणार होता आणि याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलं होतं. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र ठरलेत. या निर्णयाचे स्वागत करत डोंबिवलीत शिवसेनेच्या मध्यवर्ती शाखेबाहेर शिवसैनिकांनी एकच जल्लोष साजरा केलाय. डोंबिवलीतील शिवसैनिकांनी एकमेकांना पेढे भरत आनंद व्यक्त केलाय. यावेळी जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. भंडारा ते रामटेक मार्ग असलेल्या खात रोड मार्गावरील सर्व्हिस रोडच्या लगत असलेल्या सेंट मेरी शाळेच्या मागील भागात जंगलातून शहरात भरकटत आलेल्या काळविटाचे एक पिल्लू सर्व्हिस रोड ओलांडून जखमी अवस्थेत झाडांच्या झुडपात दडून बसल्याचे नागरिकांना मंगळवारी दुपारच्या सुमारास दिसून आले. दरम्यान रानटी कुत्र्यांच्या हल्ल्यापासून त्याचा बचाव करीत सदरची माहिती भंडारा वन विभागाला सामाजिक कार्यकर्ते सुधीर नायर यांनी दिली आहे. माहिती मिळताच भंडारा वन विभागाचे पथक वाहनासह स्थळी दाखल झाले आणि पथकातील क्षेत्र सहाय्यक एन डी वासनिक, गस्ती पथकाचे टी एच घुले, वनरक्षक एन आर साखरवाडे व वाहन चालक अनिल शेळके यांनी रेस्क्यू करून काळविटाच्या पिल्लूला ताब्यात घेतलं व भंडारा वन विभागाच्या कार्यालय येथे वाहनातून नेण्यात आले. त्यानंतर जखमी पिल्लूवर उपचार करून त्याला जंगल परिसरात सोडवण्यात आले. नागरिकांच्या सतर्कतेमुळे व वेळीच वन विभागाने दखल घेतल्याने काळविटाच्या पिल्लूला जीवदान मिळाले हे विशेष. बारमध्ये दारू पित असताना खुर्चीला धक्का लागल्याने दोन गटात वाद झालाय. हा वाद इतका विकोपाला गेला की एकाने पिस्तूल काढून दुसऱ्या गटातील एका तरुणावर गोळी झाडली. सुदैवाने हा तरुण यातून बचावलाय. डोंबिवली पूर्वेकडील सेव्हन स्टार हॉटेलमध्ये काल रात्रीच्या सुमारास दीड वाजता ही घटना घडली. विकास भंडारी या जखमी तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गोळी झाडणाऱ्या अजय सिंग सह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे पाचही आरोपी सराईत गुन्हेगार आहेत. या पाचही आरोपींना मानपाडा पोलिसांनी जीव धोक्यात घालत फिल्मी स्टाईलने पाठलाग करत ताब्यात घेतले. बारमध्ये घडलेल्या गोळीबाराच्या घटनेमुळे डोंबिवलीत एकच खळबळ उडाली होती.
रात्री मानपाडा पोलीस स्टेशनला सव्वा एक वाजेच्या दरम्यान एक फायरिंगची घटनेबाबत माहिती मिळताच senior P I Shri Honmane आणि त्यांची टीम त्या ठिकाणी घटनास्थळी जाऊन ताबडतोब जखमीची माहिती घेऊन जखमीला एम्स हॉस्पिटलला ॲडमिट करून सदर घटनेतील संशयित जे आरोपी आहेत, पाहिजे असलेले लोक आहेत, त्याच्यामध्ये मेन अजय सिंग हा होता. त्यांना दोन तासामध्ये या डी बीच्या टीमने स्वतः जीव धोक्यात घालून त्यांना ताबडतोब अजय सिंग आणि त्याचे चार साथीदार यांना ताबडतोब ताब्यात घेतलेलं आहे. चारही आरोपी रेकॉर्डवाले असून वेपन्स असल्यामुळं आज अगदी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या टीमनं दोन तासामध्ये या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई अटकेची आणि तपासाची डिटेल तपासाची कारवाई सिनियर पी I Honmane व त्यांची टीम करत आहेत.
गोंदिया जिल्ह्यात काही भागात अवकाळी पावसाने रात्रीच्या सुमारास हजेरी लावली. या अवकाळी पावसाचा तीव्रता कमी प्रमाणात होती, परंतु अवकाळी पावसामुळे थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आता निर्माण झाली. जिल्ह्यात पुन्हा थंडीचा कडाका वाढू शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नाशिक दौऱ्यावर आहेत. याच दौऱ्यादरम्यान ते ऐतिहासिक काळाराम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेणार आहेत. दर्शनानंतर मंदिरात पंतप्रधान पूजा देखील करणार आहेत. याच दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काळाराम मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात तयारी केली जाते. मंदिर परिसरातील सर्व रस्त्यांची डागडुजी करण्यात आली आहे. तसेच मंदिराच्या बाहेर नरेंद्र मोदी यांचे बॅनर देखील लावण्यात आले. आजपासूनच मंदिर परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. निकालाने घराणेशाही मोडीत निघाली असा हल्लाबोल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांच्या या वक्तव्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पलटवार केलाय. घराणेशाहीचा अंत म्हणतात तर मग श्रीकांत शिंदे त्यांचा मुलगा नाही हे सिद्ध करा, असे संजय राऊत म्हणाले. बाळासाहेब ठाकरे आणि यशवंतराव चव्हाणांची घराणेशाही कधी नव्हती असे देखील संजय राऊत म्हणाले. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने आज शहरातील विविध भागात हानिकारक मांजा व पॉलिथीन पतंग विक्री करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. न्यायालयाने हानिकारक नायलॉन मांजावर बंदी घातली आहे, तरी सुद्धा शहरात बऱ्याच ठिकाणी मांजा विक्री करण्यात येते. याची गंभीर दखल घेऊन मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार व उपायुक्त घनकचरा व्यवस्थापन विभाग प्रमुख सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली नागरी मित्र पथकाच्या कर्मचाऱ्यांनी आज प्रशासकीय कार्यालय एक ते दहा अंतर्गत एकूण त्र्याहत्तर मांजा व पतंग विक्री दुकानांची तपासणी केली व त्यामधील सात दुकानांवर कारवाई करण्यात आली. यानंतर या ठिकाणी पुन्हा हानिकारक मांजा आढळून आल्यास संबंधितांवरती गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचे मनपा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. डोंबिवलीतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. सोसायटी मीटिंगमध्ये मोठ्या आवाजात बोलू नका सांगितल्याचा राग मनात धरून एका कुटुंबाला मारहाण करण्यात आली. एवढंच नव्हे तर त्यांची गाडीही फोडण्यात आली. या प्रकारामुळे एकच खळबळ माजली. सदानंद सालियन असे मारहाण झालेल्या तक्रारदाराचे नाव असून रोहित पाटील व उजाला पाटील असे मारहाण करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. मारहाणीची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली. या प्रकरणी रामनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू केला आहे.
उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. यावेळी ते नवी मुंबई शिवडी नावा सेवा सीलिंक तसेच इतर काही विकास कामांचे उद्घाटन करणार आहेत. याच पार्श्वभूमीवर नवी मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी बॅनर्स लावले गेलेत. शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांची वाहतूक करणारे वाहन पोलिसांनी पकडले. यामध्ये मालवाहू ॲपेसह सहा लाख सदुसष्ट हजार चारशे बत्तीस हजारांचा प्रतिबंधित तंबाखू असा एकूण आठ लाख एकोणनव्वद हजार नऊशे बत्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पुसद येथे करण्यात आली. फिरोज खान, अयुब खान पठाण व त्याचे दोन साथीदार असे गुटख्यांची वाहतूक करणाऱ्या आरोपींची नावे आहेत. पुसद शहर पोलिसांचे पथक गस्तीवर असताना काही वाहनांची तपासणी केली. यामध्ये एका मालवाहू वाहनात अनधिकृतपणे शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखू व गुटखा साठा मिळता मिळून आलाय. या प्रकरणी पुसद शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.